तिन्ही सांज झाली तरी पण काम होत चाललंय.
जरा पोटा पाण्याचं काहीतरी बघ.
बावीस तारखेला पूजन आहे. चल तिकडे बाहेर घासून काढायचं आहे. ओ भावी ऍडव्होकेट. ओ श्री स्वामी समर्थ. हा तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा त्याच्या पॉलिशच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर डेंटिंग पेंटिंग म्हणा किंवा टचअप पॉलिश, तर लय काय लांबड लावत नाही. हे कुठं कुठं तर असं झालंय, हे सगळं आधी घासून घेतो. जी एक्स्ट्रा रेडियम आहे, ही पट्ट्या दिसते त्या रेडियम काढलेल्या पट्ट्या, त्या आधी काढून घेतो. दरवाजा आत घ्यायचा ना, एखादा ही होईल. हे बघा, असं पाजरून द्यायचा आधी. हा, आणि त्यानं जागा सो एकदा मऊ पडलं का नाही, ती चिकट असते, ती जागा सोडते. हे बघा निघतंय हे. हम्म. आता तुम्ही म्हणशील की हे रेडियमवाल्याकडनं किंवा ए ए चांगल्या बोले गप, तुम्ही म्हणशील की आता हे रेडियमवाल्याकडनं किंवा हे इथं मिस्त्रींच्याकडनं काढून घ्यायचं नाही का? तर पहिलं आमचं काम होतं, त्यामुळे आम्हाला ह्या कामाचा कंटाळा येत नाही. तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही करू शकता, नाही उगाच आम्ही करायला जातोय म्हणून तुम्ही काही करू नका. तरी सगळं काढून घेतो.
हम्म इस्लामपूरला जाऊ काय चालत जाऊ.
ईश्वरपूर किती वाजता येणार आहे गाडी?
साडे नऊ वाजता येईल.
जावा जावा. तर एक पंधरा वीस मिनिटाच्या फरकानंतर काम केल्यानंतर ही निघा झालं बघा क्लिअर, असंच दोन्हीकडलं पण. म्हणजे काय विषय आहे, शॅम्पू पण वापरू शकता तुम्ही घरातल्या घरात काढणार असतील तर. आता तिकडलं काढलं, आता ही तीन खिडकी आहेत तेवढं काढून घेतो. तर बाहेरून बघा हे सगळं क्लीन झालं, म्हणजे जे रेडियम होतं ती या दरवाजाला काचाच नाही. पण आता विषय कसा आहे बघा, ही जी फट आहे ही प्रत्येक ठिकाणी बघा कुठं पण सर्व्हिसिंगला जावा तर या जे पोर्शन राहतोय ते क्लीन होत नाही. मग ह्यासाठी आम्ही जरा देशी जुगाड केलंय. तर देशी जुगाड म्हणजे ही खरंच केमिकल चांगलं आहे बरं का. हे असं फवारायचं आणि त्यानंतर असं बघा फडकं कोंबायचं याच्यात. हे फडकं टेकलं पाहिजे तिकडं पाक. आता जी गोटच्या एवढं गोटमध्ये अंतर राहते त्याला काय आता पर्याय नाही. पण ही काच पुढं जरी वडली तर ही थटतं या. ही खोलाखोली करण्यापेक्षा एक सबलेड आमचा कुठे गेला तोवर हे असं काहीतरी घ्यायचं, ही जाम करायचं पूर्ण. ही बघा बऱ्यापैकी जाम झालं पाहिजे. आणि काय होईल, ही दोन्हीकडे प्रेशर पडलं का नाही, ही निघतंय बघा सगळं.
हे एक दोन तीन वेळा असं करायचं. आता हे सगळं करून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवतो, इथं प्रत्येक काचला आहे बघा. बघा ही झालं बघा स्वच्छ, इकडचं पण झालं. बारीक सारीक गोष्टी दोनच गाड्या अशी गाडीकडे बघितलं की कसं मन शांत वाटलं पाहिजे. किरक बारीक सारीक गोष्टीतूनच गाडी उठून दिसते. आता हे तर झालं, आता थाया काढून घेतो. मातोश्री म्हणल्या जेवण झाल्यावर काम कर. मातोश्री आमच्या आल्या रानात ना तवर येडा मारायला जाते तेवढीच. थाया झाल्या, घरात जाऊन जेवतो. थाया न काढल्यामुळे ही बघा दीक्षांची अवस्था. आता ह्याला पण सिल्वर मारायचा, जसं दीक्षा खोलून मारायची असते त्या, पण आता आपल्याकडे तेवढी वेळ नाही, यंत्रसामुग्री पण नाही. तर जेवून घेतो आधी. जेवण झालं आणि आता आपण ह्या डिक्सा चोळाय घेणार आहे. आता ह्याला मटेरियल लागणार आहे ती पाणी साधं कसलं पण, दोनशे वीस नंबर पेपर. आता ह्याचा विषय कसा आहे, आधी जरा व्हायचं पहिलं फडक्यानं सगळं धुवून घ्यायचं, म्हणजे घाण बिन असते. असं फडकं फिरवलं की घाण लय लागत नाही. असं फिर फिरवायचं, म्हणजे कचरा वगैरे असला का नाही निघून जातं, त्यानं पॉलिश पेपर खराब होत नाही. असं फायनल. मग आता पाणी मारायचं, पेपरानं घासायचं, परत पाणी मारायचं, मग सगळं तांबेरा वगैरे निघून जातोय.
तर तासाभराच्या फरकानंतर बघा ही अशी स्वच्छ झाली ही एक. आता ह्याचा तर काय व्हिडिओ तुम्ही बघितलायच. आता पलीकडं बघूया. आणि सांगायचं झालं तर मग अशी आपलं ही एक डिक्स आणि ही चारी डिक्सा मारून झाल्या, पार्किंग केल्या पाहुणीने गाडी. आणि आता लागलीच ओल्या अंगानं म्हणजे स्टिपनी पण काढून घेऊया. कसं आहे? येस. आणि हो पडदं टाकलं ते बघा, दोन सेट होतं, दोन्ही पण टाकलं ते. म्हणजे एक धुया दिलेला आहे तो काय आणला नाही, दोन होतं ते, त्यातलं एक दोन मिळाला. आणि ह्यो एक अजून आहे तो स्पेअरला ठेवायचा. आणि जुनी जी कवर होती शीटाची ती टाकली ती. असं त्याला काय होतंय तात्पुरतं. तर ही आहे आपली स्टिपनी. आता कसा विषय आहे बघा, असं डिक्सा गांजते ते कशामुळं, म्हणजे आता तुम्ही बघताय मग आता तांबारलेलं काढलं. तर एक सर्वांना सांगू इच्छितो की ज्यावेळेस सर्व्हिसिंगला तुम्ही तुमची फोर व्हीलर असू दे किंवा कुठलीही गाडी असू दे, त्याच्यावर जे एक्स्ट्रा आपण थाळ्या बसवितो तर ते सर्व्हिसिंगला गेल्यानंतर म्हणजे वॉशिंगला गेल्यानंतर त्या थाळ्या काढायच्या. आता मगाशी बघितलंच की तुम्ही मारतोलना थाळ्या काढल्या, त्यामुळे काही लय असं अवघड गोष्ट नसते. आणि थाळ्या काढल्यानंतर त्या स्वच्छ करून घ्यायच्या आतनं बाहेरनं आणि डिक्सा पण. ह्यानं काय होते की तांबरत नाही अजिबात. ह्यो ह्यो फायदा असतो आणि गंजत नाही त्या परत रिक्षा. नाही कालांतरानं कसं होतं की रिक्षा गंजाय चालू होती त्या. असा विषय आहे. तर घेतो आता सुराला एवढं स्वच्छ करून. चार तर टायरी झाली, आता डिक्सवर जरा नियोजन लावतो. आता लागूया दरवाजाच्या नादाला. इथं जरा आत बाहेर नाही हो कलर बघा, आणि ह्यो जरा डिम दिसते हो, त्यामुळं आता पहिला आतनं दरवाजा दोन्ही पण क्लीन करून घेतो. आता ह्याला प्रोसेस सेमच आहे, फक्त ह्याला सहाशे नंबर वापरायचा. चारशे वापरू शकता, सहाशे वापरू शकता, कारण की हे नुसतं डिम करायचं आहे आपल्याला. आणि ही इथं लांबी कार्पेज भरायचं. आता पॉलिस्टर पुट्टी वापरते ती, पण आपण जरा व्हायचं स्वस्तात मस्त पुट्टी वापरली. झालं बघा चोळून एकदाशी.
आता इथं कसं आहे, जरा हार्ड पेपर वापरला मी, जरा वाईज तांबारले का दिसायला लागला म्हणल्यावर. आपला नेहमीच दोनशे वीस, आता ह्याला तीनशे वीसनं घासायला लागतं, पण आपल्याला फक्त ग्लेझिंग कमी करायचं होतं, त्यामुळं सातशे नंबरनं घासलं. जसं इकडलं घासलंय तसंच ही पण बघा. हम्म हे मगाशी इथनं चालू केली. आता आता मागला बंपर घासायचा, तोपर्यंत ही वाळतंय. मग इथं लांबी कार्पेज भरा इथे. ह्याला दोनशे वीस चालतोय थोडा. लागलोय सुराला झालं बघा, ही बंपर झाला लागलेच, ही दरवाजा पण करून घेतलं. आतनं दिसताना पण गाडी खट्ट दिसते. आता विषय आहे पुढचा, तर ह्या थोडा आपण पहिला कागद भरून घेतलेला आहे. ही पूर्ण मोकळं केलं बघा सडलेलं. आणि आता आपण भरणार आहे ते कार्पेट. आता ही कसं आहे, ह्याला लागतं खलाय. आता ही कार्पेट घेतलंय थोडं, काय ह्याला म्हणते ती पांढरा आहे काय मला पण माहीत नाही, विसरलो आता सगळं. आणि हे ह्याच्यात थोडं पाणी मिक्स करायचं. तसं लगेच वाळायसाठी थिनर मिक्स करतात, पण आता कसं आहे, लय दिवस झाला आम्ही त्या प्रयत्नात नाही, त्यामुळं असा विषय आहे. हे असं चांगलं खलून घ्यायचं जोपर्यंत एकजीव होत नाही. पोर्शन तो कसा आहे अडचणीत आहे हो. आता आम्हाला कसं पहिला अनुभव आहे हो. पहिलं कोविडमध्ये आम्ही दोन तीन वर्ष हेच उद्योग केला. हायवेचं काम चालू झाल्यामुळं आमचं वर्कशॉप गेलं, नसेल तर आता बऱ्यापैकी जम बसला असता. पण असो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि जे नाही होती ती पण चांगल्यासाठीच होतं. बर्फ का गोला हे असं लावून घ्यायचं. हम्म हे आत जातंय बघा, जा जेवढं आत जाशील तेवढं फायद्याचं आहे. माझी सडासडीची काही भानगड नाही हो. हे बघा भरून घेतलंय, जरा वाईज वेळ देतो त्याला, वाळू दे चांगलं. तर हे असं फिनिशिंग आणलंय आणि आता झाली तिन्ही सांज, कुठं कुठं तर टचअप पण मारलंय, हे घासून काढलं बघा. तर अशा रीतीने आता टू स्टुडंट्स, एक डी फार्मसी और एक ए गपके जातासा का गप टायरावने वाता व्यवस्थित व्यवस्थित पगार मिळणार नाही तिकडं मागं पण.
ती स्वच्छ करते आणि काय सगळं टाकले
ते पेपर इकडं आण. नॉन सेन्स व्यवहार तुमच्या पप्पाने तसं वाचल्याला गट्टा सावनी. ती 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 घे.
नॉनसेन्स मधली एक तुझी मागची आहे आणि एक तुझी पुतणी आहे.
ती ती हे करा, ती कागद उचल. तर मंडळी, खूपच वेळ झाला आणि व्लॉग पण मोठा झाला. दिवसभर आज आज भरपूर काम झालं. आता उद्या फायनल टचअप मारायचा. आणि आता गाडीचा संध्याकाळ पण झाली आहे. ही आतून जरा लुक दाखवतो. ही साधी लाईट, हे असं केलंय बघा सगळं. हम्म म्हणजे बऱ्यापैकी माणसात आणायची चालली. तर थांबतो इथेच. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि उद्याचा जो ब्लॉग करणार आहे तेव्हा आपण गाडीला फायनल बाहेरनं टचअप आणि उद्याच्याच ब्लॉगमध्ये एकांबार मी फायनल लुक दाखवीन असं वाटतंय मला, कारण की अजून रेडियमचं काम आहे. होय, रेडियमचं आहे, परत ही वेल्डिंगचं आहे किरकोळ. होय, उद्या झालं तर ठीक, नाही तर मग परवा दिवशी फायनल लुक दाखवतो. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.